Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य जे असणार आहे आठ जुलै ते चौदा जुलै दोन हजार चोवीस. अजूनपर्यंत आपले चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यावर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल. इतर कुठल्याही ग्रुपवर लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही, कारण बारा व्हिडिओ एकाच ग्रुपवरती बारा लिंक सेंड करणं, सेंड करणं, पाठवणं, शेअर करणं जरासं जड जात आहे किंवा इतर ग्रुपमध्ये त्यांना त्रासही होऊ शकतो. त्यामुळे बाराच्या बारा राशींचं वेगळं आपण पाठवू शकत नाही. त्याकरिता जर आपली रास आपली राशी साप्ताहिक राशी भविष्य, दैनिक भविष्य आपल्याला जर पाहायचं असेल तर आपण स्वतःहून हे चॅनल सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया बारा राशींचं साप्ताहिक राशी भविष्य आठ जुलै ते चौदा जुलै दोन हजार चोवीस. धनु राशी. या सप्ताहात आधी आपण काही गोष्टी आळसपणामुळे सोडल्या होत्या, करता करता अर्धवट सोडल्या होता, करणं टाळत होता, करत नव्हता किंवा पुढे ढकलत होता. अशाच गोष्टीतून आपल्याला या सप्ताहात पुन्हा एकदा, आधी एकदा असं झालेलं आहे, अशाच गोष्टीतून पुन्हा एकदा आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा नुकसान सुद्धा होऊ शकते किंवा चांगली संधी सुद्धा हुंकावी लागू शकते. तर जे काम अर्धवट राहिलं असेल, जे पूर्ण करायचं होतं ते करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करा आणि ते कसे पूर्ण होईल याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. अशाच काही कामातून आपल्याला थोडी धावपळ करावी लागेल या सप्ताहामध्ये, दगदग सुद्धा वाढू शकते, पण महत्त्वाची कामे या सप्ताहात कशी पूर्ण होतील याच्यासाठी आपण प्रयत्न करा, कारण अशाच कामामध्ये अडचणी सुद्धा येणार आहेत. जे आपण प्रयत्न केला, धावायला लागले आणि प्रामाणिकपणे करता म्हणजे ताबडतोब तुमची अडचण दूर होईल किंवा ते काम सुरळीत होईल असं नाही. त्यात प्रामाणिकपणे करत असताना सुद्धा आपल्याला अडचणी येणार आहेत, कारण त्याची चूक अशी आहे की आपण ते आधी टाळलं होतं. तर अशा अडचणीतून आपल्याला थोडासा नुकसान होऊ शकतं. तर सावधतेने अभ्यासपूर्वक आपण एक एक पाऊल स्टेप बाय स्टेप कामे करायचं. म्हणजे काय करायचंय, अमुक काम झाल्यानंतरच अमुक काम करायचं, म्हणजे त्याला चैन असलेलं. तुम्ही डायरेक्ट एक वरनं तीन वर जायला जाऊ नका, एक वरनं डायरेक्ट पाच चार वरती जा, एक नंतर दोन, दोन पूर्ण झाल्यानंतरच तीन. मला काय सांगायचं आपल्या आपल्याला लक्षात आलं असेल, जी काही कामं करणार असाल ते स्टेप बाय स्टेप करा, हळूहळू एक एक पाऊल उचलून, म्हणजे समोर त्याचा परत प्रतिसाद काय मिळतोय, कसं होतं यानुसार ते कामे करा. सगळी कामं आपली टप्प्याटप्प्याने नक्की पूर्ण होतील आणि आपल्याला त्या कामामध्ये यश सुद्धा नक्की मिळेल. परंतु पुन्हा त्याच चुका करायला जाऊ नका ज्या आधी घडलेल्या आहेत आणि अशाच गोष्टीतून महत्त्वाच्या कामातून आपल्याला नुकसान झालेलं आहे. आता काय असू शकतं या तर नोकरीच्या ठिकाणी असतील तर नोकरीच्या ठिकाणी काही कामं पूर्ण करायची होती, काही टार्गेट होता तो तुम्ही त्या काळात पूर्ण केला नाही. कुटुंबामध्ये एखादे कागदोपत्र जे काही व्यवसाय संबंधित असतील किंवा आपल्या कुटुंबातील प्रॉपर्टी संबंधित असतील किंवा भरायचं होतं किंवा काही करायचं होतं त्यावेळेला त्या तारखेला आपण ते पूर्ण केलं नाही, त्यामुळे तर अशा सगळ्या गोष्टी असू शकतात. याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या अकरा आणि चौदा, शुभ अंक असणाऱ्या सात आणि रंग असणाऱ्या क्रीम कलर याचा आपण लाभ करून घ्या. तुम्हाला या आठवड्यामध्ये जी उपासना आहे ती मागच्या वेळी सेम अंगारक संकष्टीच्या दिवशी जी उपासना करायला सांगितली तीच उपासना करायची आहे, तीच फॉलो करा. ती केली नसेल तर पुन्हा एकदा करा, करायची राहिली असेल तर, किंवा केली असेल तरी पुन्हा केली तरी चालते, नाही केली असेल तरी पुन्हा एकदा करा. आणि जर काहीच जमत नसेल तर निदान ज्या ठिकाणी आपण राहतात त्या ठिकाणी जर गणपतीचा एखादा फोटो असेल तर त्याच्यासमोर ध्यान साधना करा, मनातील इच्छा असेल ती बोलून दाखवा, प्रार्थना करा, गणपतीची कुठलीही उपासना करा किंवा गणपतीचे जे स्तोत्र आहे, श्लोक आहे त्याचं पठण करा. हे इतकं जरी केलं तरी खूप लाभकारी आपल्याला या सप्ताहामध्ये ठरू शकते. मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला पाहता येईल, नोटिफिकेशन येईल, इतर ग्रुपवरती लिंक पाहण्याची, वाट पाहण्याची आपल्याला गरज भासणार नाही. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.